तुळशीधाम येथे सोन्या चांदीच्या दागिन्यासह तेरा लाख पंच्याहत्तर हजार सहाशे रुपयांची घरफोडी, अज्ञातावर ग्रामीण पोलिसात गुन्हा दाखल. उदगीर शहरातील निळेबन येथे असलेल्या तुळशीधाम येथे अज्ञात चोरट्याने घर फोडून सोन्या चांदीच्या दागिन्यासह रोख रक्कम असा एकूण तेरा लाख पंच्याहत्तर हजार सहाशे रुपयांचा मुद्देमाल चोरी नेल्याची घटना घडली आहे. पोलिसांनी दिलेली माहिती अशी की निळेबन येथील तुळशीधाम सोसायटीत चौदा जून रोज शुक्रवारी व पंधरा जून रोज शनिवारी मध्यरात्री अज्ञात चोरट्याने घरात कुणी नसल्याची संधी साधून घराचा कुलूप कोंडा तोडून घरात प्रवेश केला. घरातील लोखंडी कपाटामध्ये ठेवलेले सोन्या चांदीचे दागिने, ज्याची किंमत नऊ लाख ऐंशी हजार सहाशे रुपये व रोख रक्कम तीन लाख पंच्याण्णव हजार रुपये असा एकूण तेरा लाख पंच्याहत्तर हजार सहाशे रुपयांचा मुद्देमाल अज्ञात चोरट्यांनी चोरून नेला आहे. सोमेश्वर राचप्पा घाडे यांच्या फिर्यादीवरून उदगीर ग्रामीण पोलीस ठाण्यात अज्ञात चोरट्यावर सोळा जून रोज रविवारी चार वाजता गुन्हा दाखल करण्यात आला आहे. उपविभागीय पोलीस अधिकारी सोहेल शेख, ग्रामीणचे पोलीस निरीक्षक अरविंद पवार यांनी घटनास्थळी भेट देऊन पाहणी केली. आजूबाजूच्या सी सी टी व्ही कॅमेऱ्याचे फुटेज तपासले असता तिघा अज्ञात चोरट्याने हे कृत्य केल्याचे प्राथमिक निरीक्षणात आढळून आले असून याचा तपास पोलीस उपनिरीक्षक तानाजी चेरले हे करीत आहेत.